जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पुणे महानगरपालिकेचा सर्वे. म्हणजेच मित्रांनो, येणाऱ्या एक महिन्याच्या अगोदरच पुणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर, म्हणजेच मित्रांनो पंधरा तारखेला जर पुणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही पुणे महानगरपालिकेवर येणार आहे हे आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये शरद पवार आणि अजित पवार एकत्र आले आहेत. म्हणजेच मित्रांनो, राष्ट्रवादी दोन्ही एकत्र आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही पुणे महानगरपालिकेवर येणार आहे हे आता आपल्याला पाहणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ नव्हता पहिल्यांदा हे पाहूया की पुणे महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या ही एकशे बासष्ट आहे. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेवर जर एकशे बासष्ट नगरसेवक असतील तर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर पुणे महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर नेमके किती नगरसेवक लागणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर पुणे महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर ब्याऐंशी नगरसेवक निवडून येणं गरजेचं आहे. तरच मित्रांनो, कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला पुणे महानगरपालिकेवर सत्ता येणार आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच गेल्या निवडणुकीमध्ये नेमकं काय झालं होतं ते आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर मित्रांनो, दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीचा रिझल्ट. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक चांगल्या प्रकारचं यश हे भारतीय जनता पक्षाला मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, पुणे महानगरपालिकेवर गेल्या निवडणुकीमध्ये एक हाती सत्ता ही भारतीय जनता पक्षाची आली होती. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार आहे ते आपल्याला पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये दोन्ही शरद पवार आणि अजित पवार एकत्र आले आहेत. म्हणजेच मित्रांनो, या, या निवडणुकीच्या अगोदर अजित पवार हे भारतीय जनता पक्षासोबत होते, पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अजित पवार आणि शरद पवार हे एकत्र आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा भारतीय जनता पक्षाला होणार आहे का ते सुद्धा आता आपण पुढे पाहूया. पण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला सत्त्याण्णव जागा या पुणे महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, याच्यापेक्षा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोन नंबरचा पक्ष होता तो म्हणजे राष्ट्रवादी पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी या पक्षाला एकोणचाळीस जागा या पुणे महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये सुद्धा इतक्या जागा मिळणार आहेत की नाही ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तीन नंबरचा पक्ष होता तो म्हणजे शिवसेना पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाला सुद्धा पुणे महानगरपालिकेवर दहा जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार आहे ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातून एकनाथ शिंदे हे बाहेर पडून ते भारतीय जनता पक्षासोबत गेले आहेत आणि त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला होणार आहे का ते आपण पाहणार आहोतच. पण मित्रांनो, त्याचबरोबर या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत राजसाहेब ठाकरे आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा भारतीय जनता पक्षाला आणि सर्वच पक्षांना होणार आहे का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाला दहा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये याच्यापेक्षा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये चार नंबरचा पक्ष होता तो म्हणजे काँग्रेस पक्ष.
तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नऊ जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये याच्यापेक्षा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये चार पाच नंबरचा पक्ष होता तो म्हणजे मनसे पक्ष, म्हणजेच मित्रांनो महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष. तर मित्रांनो, महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये दोन जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये याच्यापेक्षा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण लास्टचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये लास्टचा पक्ष होता तो म्हणजे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये अपक्षांना सुद्धा चार जागा या पुणे महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, याच्यापेक्षा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, आता येणाऱ्या पंधरा तारखेला जर पुणे महानगरपालिकेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही पुणे महानगरपालिकेवर येणार आहे हे पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे तर एकत्र आले आहेतच आणि त्यानंतर मित्रांनो दोन्ही राष्ट्रवादी सुद्धा एकत्र आले आहेत. म्हणजेच मित्रांनो, अजित पवार आणि शरद पवार सुद्धा एकत्र आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा या दोन्ही पक्षांचा काही परिणाम हा भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक मोठा परिणाम होणार आहे का ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे तो म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, येणाऱ्या एक महिन्याच्या अगोदरच पुणे महानगरपालिकेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्येच त्यांना इतकं काही चांगल्या प्रकारचं यश हे पुणे महानगरपालिकेवर मिळालं नव्हतं. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये नऊ जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये याच्यापेक्षा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, येणाऱ्या एक महिन्याच्या अगोदरच म्हणजेच मित्रांनो पंधरा तारखेला जर पुणे महानगरपालिकेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला तीन ते पाच जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीमध्ये अपयश मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला पुणे महानगरपालिकेवर अपयश मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये अपक्षांना या चार जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या पंधरा तारखेला जर पुणे महानगरपालिकेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये अपक्षांना तीन जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना सुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष, म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे आले आहेत. म्हणजेच मित्रांनो, शिवसेना पक्षाचे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाची युती झाली आहे. त्यामुळे मित्रांनो याचा काही फायदा हा राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला होणार आहे का ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो येणाऱ्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे जर एकत्र आले तर या निवडणुकीमध्ये मनसे या पक्षाला आठ ते दहा जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये दोन जागा मिळणारा पक्ष या निवडणुकीमध्ये आठ ते दहा जागा म्हणजे या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि याचं कारण म्हणजेच मित्रांनो उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाची युती झाल्यामुळे त्यांना इतकं चांगल्या प्रकारचं यश हे पुणे महानगरपालिकेवर मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदे गट. तर मित्रांनो एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला पुणे महानगरपालिकेवर नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसुद्धा चांगल्या प्रकारची ताकद ही पुणे महानगरपालिकेवर आहे. म्हणजेच मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये जे निवडून आलेले नगरसेवक होते त्याच्यापैकी बऱ्यापैकी नगरसेवकांनी एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे मित्रांनो याचा काही परिणाम हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला होणार आहे का ते आता आपण पुढे पाहणार आहोतच. पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबत राजसाहेब ठाकरे आल्यामुळे याचा सुद्धा काही परिणाम हा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला होणार आहे का ते सुद्धा आता आपण पाहूया. तर मित्रांनो येणाऱ्या पंधरा तारखेला जर पुणे महानगरपालिकेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला दहा ते पंधरा जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो त्यांना इतकं काही चांगल्या प्रकारचं यश हे पुणे महानगरपालिकेवर मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये तर त्यांना इतकं काही चांगल्या प्रकारचं यश मिळालं नव्हतं. म्हणजेच मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र असताना सुद्धा त्यांना दहा जागाच्या आतच त्यांना जागा गेल्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये दहा जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्यांच्यासोबत राजसाहेब ठाकरे आले आहेत, त्यामुळे मित्रांनो याचा काही फायदा त्यांच्या शिवसेनेला होणार आहे का ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो येणाऱ्या एक महिन्याच्या अगोदरच म्हणजेच मित्रांनो येणाऱ्या पंधरा तारखेला जर पुणे महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला तीस ते पस्तीस जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश हे पुणे महानगरपालिकेवर मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये दहा जागा मिळवणारा पक्ष या निवडणुकीमध्ये तीस ते पस्तीस जागा म्हणजे चांगल्या प्रकारचं यश हे त्यांना या निवडणुकीमध्ये सुद्धा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक चांगल्या प्रकारचं यश मिळवणारा पक्ष म्हणजेच मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये एक हाती सत्ता मिळवणारा पक्ष तर मित्रांनो, या पक्षाला या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तर सत्त्याण्णव जागा मिळवून त्यांनी एक हाती सत्ता ही पुणे महानगरपालिकेवर आणली होती. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षासोबत राजसाहेब ठाकरे आले आहेत आणि त्याचबरोबर मित्रांनो, दोन्ही राष्ट्रवादी सुद्धा एकत्र आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा भारतीय जनता पक्षाला होणार आहे का ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चाळीस ते पन्नास जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, सर्वाधिक मोठा तोटा हा भारतीय जनता पक्षाचा पुणे महानगरपालिकेवर होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये सत्त्याण्णव जागा मिळवणारा पक्ष या निवडणुकीमध्ये चाळीस ते पन्नास जागा म्हणजे सर्वाधिक मोठं अपयश हे भारतीय जनता पक्षासाठी पुणे महानगरपालिकेवर येणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी पक्ष. तर मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार आणि राष्ट्रवादी शरद पवार हे एकत्र लढणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, यांच्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोघं एकत्र असताना एकोणचाळीस जागा मिळवल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अजित पवार यांनी चांगल्या प्रकारची ताकद ही पुणे महानगरपालिकेवर लावली आहे. म्हणजेच मित्रांनो, अजित पवार आणि शरद पवार एकत्र लढून त्यांनी चांगल्या प्रकारची ताकद ही पुणे महानगरपालिकेवर लावली आहे. त्यामुळे मित्रांनो, याचा परिणाम हा भारतीय जनता पक्षाला झाल्याचं आपल्याला पाहायला मिळाला आहे. पण मित्रांनो, याचा काही फायदा हा त्यांना होणार आहे का ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या एक महिन्याच्या अगोदरच म्हणजेच मित्रांनो, येणाऱ्या पंधरा तारखेला जर पुणे महानगरपालिकेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार आणि राष्ट्रवादी अजित पवार एकत्र लढले तर त्यांना चाळीस ते पन्नास जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये एकोणचाळीस जागा मिळवणारा पक्ष या निवडणुकीमध्ये चाळीस ते पंचेचाळीस जागा म्हणजे त्यांना या निवडणुकीमध्ये याच्यापेक्षा चांगल्या प्रकारचं यश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि याचाच परिणाम हा भारतीय जनता पक्षाला होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच अजित पवार आणि शरद पवार एकत्र लढले तर यांना चाळीस ते पंचेचाळीस जागा मिळतील का? आणि त्याचबरोबर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला इतकं कमी यश मिळेल का? म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये सत्त्याण्णव जागा मिळवणारा पक्ष या निवडणुकीमध्ये चाळीस ते पन्नास जागेवर येईल का, हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर मित्रांनो आणि त्याचबरोबर मित्रांनो, शिवसेना पक्षाला सुद्धा तीस ते पस्तीस.